आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही रफार असलेले शब्द सर्वप्रथम पाहणार आहोत. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणायचं आहे. कार्य, सर्प, वर्ष, पूर्ण, सूर्य, पूर्व. या शब्दांचं वाचन करताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटच्या अक्षरावरती रफार आहे. कार्यमध्ये यच्या डोक्यावरती रफार आहे, सर्पमध्ये पवर रफार आहे, वर्षमध्ये शवर रफार आहे, पूर्णमध्ये नवर रफार आहे, सूर्यमध्ये यवर रफार आहे, पूर्वमध्ये ववर रफार आहे. कार्य, सर्प, वर्ष, पूर्ण, सूर्य, पूर्व. आणखी काही शब्द पाहूया आपण रफार असलेले. अर्चना, विसर्ग, दर्पण, मूर्ख, स्पर्धा आणि निर्णय. यामध्ये पहा, अर्चनामध्ये च वर रफार आहे, विसर्गमध्ये ग वर रफार आहे, दर्पणमध्ये प वर रफार आहे, मूर्खमध्ये ख वर रफार आहे, स्पर्धामध्ये धा वर रफार आहे आणि निर्णयमध्ये न वरती रफार आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे ऋ चे शब्द. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. ऋण, ऋषी, रुचा, कृपा, वृक्ष, मृग. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की पहिले जे तीन शब्द आहेत त्यांच्या सुरुवातीचं अक्षर ऋ आहे, परंतु खालचे जे तीन शब्द आहेत म्हणजेच कृपा, तर कृपाच्या क ला ऋ जोडलेला आहे, वृक्षमध्ये व ला ऋ जोडलेला आहे आणि मृगमध्ये म ला ऋ जोडलेला आहे. आणि म्हणून हे शब्द आहेत ऋण, ऋषी, रुचा, कृपा, वृक्ष आणि मृग. आणखी काही आपण शब्द पाहूया ज्यांचा ऋ असा उच्चार होतो. अमृत, कृषी, गृहिणी, पृथ्वी, तृप्ती, वृषभ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अमृतमध्ये मला ऋ जोडलेला आहे, कृषीमध्ये कला, गृहिणीमध्ये गला, पृथ्वीमध्ये पला, तृप्तीमध्ये तला आणि वृषभमध्ये वला. तर हे आहेत ऋचे काही शब्द. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे त्रचे शब्द. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. सत्र, पत्र, गोत्र, यंत्र, मात्र, क्षेत्र. या ठिकाणी या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रत्येक शब्दाच्या शेवटी त्र असा आवाज येतो आणि म्हणून या आहे त्र. सत्र, पत्र, गोत्र, यंत्र, मात्र, क्षेत्र. आणखी काही आपण शब्द पाहूया ज्याच्यामध्ये त्र आलेला आहे. संत्री, गायत्री, चित्र, त्रिकोण, सावित्री, त्रास. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संत्रीमध्ये त्र आहे, गायत्रीमध्ये त्र आहे, चित्रमध्ये त्र आहे, त्रिकोणमध्ये त्र आहे, सावित्रीमध्ये त्र आहे आणि त्रासमध्ये सुद्धा त्र आहे. तर यानंतर आपण पुढे पाहणार आहोत ते म्हणजे पोटात रेघ असलेले शब्द. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. क्रम, नम्र, वक्र, चक्र, शुभ्र, छिद्र. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की क्रममध्ये कच्या पोटात रेघ आहे, नम्रमध्ये मच्या पोटात रेघ आहे, वक्रमध्ये कच्या पोटात रेघ आहे, चक्रमध्ये कच्या पोटात रेघ आहे, शुभ्रमध्ये भच्या पोटात रेघ आहे आणि छिद्रमध्ये दच्या पोटात रेघ आहे. आणखी काही आपण शब्द पाहूया ज्यांच्या पोटात रेघ आहेत. सर्वप्रथम क्रमांक, तक्रार, नम्रता, प्रक्रिया, उपक्रम आणि पराक्रम. या ठिकाणी पाहू शकता क्रमांकमध्ये क च्या पोटात रेघ आहे, तक्रारमध्ये क्रच्या पोटात रेघ आहे, नम्रतामध्ये म च्या पोटात रेघ आहे, प्रक्रियामध्ये क च्या पोटात रेघ आहे, उपक्रममध्ये क च्या पोटात रेघ आहे आणि पराक्रममध्ये क च्या पोटात रेघ आहे. यानंतर आपण काही जोडाक्षरयुक्त शब्द पाहूया. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणा. त्याचा, त्यामुळे, जाने, जास्त, कष्ट, शून्य. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्याचामध्ये त ला या जोडलेला आहे, त्याचा, त्यामुळे मध्ये त ला या त्यामुळे, जलया जाने, जास्तमध्ये स ला त जोडलेला आहे, कष्टमध्ये श ला ट जोडलेला आहे आणि शून्यमध्ये न ला य जोडलेला आहे. आणखी काय आपण जोडाक्षरयुक्त शब्द पाहूया. मुख्य, मोठ्या, जोड्या, दऱ्या, सैन्य, अभ्यास. यामध्ये पाहू शकता तुम्ही मुख्यमध्ये ख ला य जोडलेला आहे, मोठ्यामध्ये ठ ला या जोडलेला आहे, जोड्यामध्ये ड ला या जोडलेला आहे, दऱ्यामध्ये र ला या जोडलेला आहे, सैन्यमध्ये न ला य जोडलेला आहे आणि अभ्यासमध्ये भ ला या जोडलेला आहे. तर हे आहेत काही जोडाक्षरयुक्त शब्द. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.